कल्याण गाळेगाव येथे शासन आपल्या दारी उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद केंद्र व राज्य शासनाच्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचाव्यात त्या योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन आपल्या दारे हा उपक्रम हाती घेण्यात आलाय आज सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कल्याण जवळ मोहणे परिसरातील गाळेगाव येथे माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारे हा उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमात हजारो नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला प्रथम तो मी शासनाचे खूप खूप धन्यवाद देईल कारण शासनाने जो हा निर्णय घेतलेला हा एकदम योग्य निर्णय आहे आपण बघत असतो या धावपलीच्या युगामध्ये हे सर्व दाखले घेण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालय आणि विविध ठिकाणी जाण्यासाठी लागत असे त्याच्यामध्ये शासकीय दाखल्यांमध्ये जन्म मृत्यूचा दाखला असो मॅरेज सर्टिफिकेट असो आधार कार्ड रजिस्ट्रेशन असो संजय निराधार योजना असो अशा सर्व योजना या शासनामार्फत राबवलेल्या आहेत आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला तालुक्या स्तरावर जात असेल परंतु आपले महाराष्ट्र राज्याचे आमचे ल नेते आणि आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन दारी कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि याचाच एक भाग म्हणून माझा प्रभाग क्रमांक अकरा बारा तेरा चौदा याच्या या बा या भागामध्ये एन आर सी कॉलनी इथे आज हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि येथे हजारो संख्ये लोकांनी नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे तसेच मी शासनाचे खूप खूप अभिनंदन करेन आणि तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इथं उपलब्ध असलेले शासकीय अधिकाऱ्यांचेसुद्धा मी अभिनंदन करेन का त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम कुठेतरी यशस्वी झालेला आहे आणि कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले आमचे प्रमुख अंकुशजी जोगडन शाखा प्रमुख रोहनजी कोट महेशजी पाटील पप्पू कांबले आणि सर्व आमच्या टीमचे सुद्धा मी धन्यवाद देईल का त्यांनी इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरीत्या केला ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण